मुंबईवाल्यानो, यावर्षी गणपती घेताना कणकवली रेल्वे स्टेशनवर उतरला तर ह्या कणकवलीच असा, नाहीतर चुकान बिकान म्हणशाल काय बाहेरगावी गेलोय की काय, चुकान झोपलोय डोळो लागलो तो एवढा त्याचो कायापालट केल्यानी या. पण वरती तुमका हात असा थैरावाचा लागतला पावसा उन्हात, खाली चकाचक दिसता.
ही सर्व दृश्य आपण पाहत आहोत कणकवली रेल्वे स्टेशनवरील. कणकवली, देवगड, मालवण, आचरा या भागासाठी जीवनदायी ठरलेलं हे कणकवली रेल्वे स्टेशन अतिशय सुंदर आणि सुबकरित्या सजवलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे काय, बरे आहात ना? आज सहज मी कणकवलीत गेलो होतो गेल्या रविवारी. सहज म्हटलं स्टेशनला जाऊन येऊया, कसं नवीन बनवल्याने या. तर बघा, तुमच्या माहितीसाठी व्हिडिओ बनवला आहे छोटंसं. एक असा सुंदर असा रेल्वे स्टेशन बनवल्याने या कणकवलीचा. जे पहिले चिखल सगळा खड्डे बिड्डे होते ते सगळे जाऊन एकदम एअरपोर्टचं लुक इलो गेल्यावर, एकदम भारी वाटला. ही अशी तटबंदी किल्ल्यासारखी. हे बा हे बाबा काम करत होते सगळे. हे असं छोट्या मुलांसाठी गार्डन मस्त, म्हणजे ट्रेन लेट झाली काय झाली तर पोरा बिरा कंटाळाचे नाही, आपली खेळत राहतील तिकडे याच्यात मैदानात येऊन खाली गार्डन हा. नंतर खाली रेल्वे स्थानक, दोन बस स्थानक कणकवलीच्या डेपोत जावची. हे असे वाघ महाराज आहेत, असे पुतळे उभे केलेले आहेत. हरण वाघ यांची युती झाली आहे सरा गार्डनमध्ये. आता ह्याका रेल्वेच्या हातात काय म्हणतात ना माहीत नाही माका, वर खाली तुटलेले हात त्यांचे. तिरंगा मत भारी फडकत होतो एकदम, निरभ्र आकाशाखाली तिरंगा सन्मानाने फडकतोय. त्याच्यानंतर बाबून आताच उद्घाटन करून टाकलंय. हे घसरगुंडे घसरगुंडे, माका पण वाटला जाईन जरा घसरगुंटेवर, पण म्हटलं मोडा बिडान जायची त्यांची घसरगुंडी बाबा. ह्यो बाहुबलीचो रेडो हैसर आहे, तुम्ही फोटो बिटो काढू शकतास. बाहुबलीचो रेडो दिल्यानी या. जिराफ, रेडे, हरणा, वाघ, कमळ, कमळ पण फुलला आहे सरा.
I love Kankavli. सगळ्यांनी I love Kankavli फेमसच करून टाकल्यानी. ती गोगलगाय, महादेव, हा एक छोटासा मंदिर हा. व सगळे प्राणी ठेवलेनी आहेत. आता एवढ्या सगळ्या प्राण्यांमध्ये ही गाय मात्र खरी हा. पण ह्या गायच्या उभी रवली गाय, त्याच्यामुळे एक समजा केला, सगळ्या गार्डनमध्ये जेवढे तेवढे प्राणी असतात, अमुक तमुक खयचे शोधून शोधून प्राण्या प्राण्यांचे पुतळे गोळा करतात. पण आपली गोमाता तिचो पुतळो खंयच खंयच्या गार्डनमध्ये नसता. मुलांका आपण या सगळ्यांनी सांगूक हव्या सगळ्या गार्डनमध्ये की बाबा गा गाईचो पुतळो गो उभो करा. येणाऱ्या काळात मुलांका त्याची तरी आवड लागा ती गोमातेविषयी माहिती जाणून घेण्याची. नाही तर गोमाता काळाच्या आड हो वेळ लागत नाही. म्हणून ही गाय आपली मी म्हणाली जाऊन ठाम मारता याच्यावर अशी बसली होती. अशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशी पर्यटन स्थळांची माहिती लावलेली होती. आधी गेल्या गेल्या आमची गजबादेवी देवगडचा दिसल्यावर आधी पहिले देवगडचे फोटो घेतले. कुणकेश्वर, गजबादेवी, आमचा या बंदर, देवगड बंदर, कणकवलीतली पर्यटन स्थळा, मंदिरा, धबधबो. ह्यो खंयचो धबधबो बाबा, सावडावचो धबधबो. ह्यो आपलो मालवण तालुक्यातली पर्यटन स्थळा, किल्लो, सर्जेकोट बंदर, त्याच्यानंतर ह्या देवबाग सगळा, नंतर वेंगुर्ले तालु वेंगुर्ला तालुक्यातली पर्यटन स्थळा. हे बाबा कसलो विचार करतं, आंबे धरले नाहीत, देवगडा बिवगडा येऊ नको हा, थंयच थांब कणकवलीत बसलो असतो. विचार करता आंबे बिंबे का धरले आहेत काय. यो पाणी पाऊस नाही तो पाणी बघता बेडको. पण ह्या जिराफाचा माका काय कळला नाही हा, याचे दोन पाय होत, मागचा काय नाही, याचो अर्थ काय नेमको कळालो ना. पण ता आमच्या मालवणी माणसांका सांगता, किती संकट आयली तरी दोन पाय रोवून उभा राहा. म्हणून आमचे मालवणी माणूस किती तर संकट येऊन दे, हारणार नाही. हे भेंडे माड लावले बघा, तोडून टाकतास ना. हे बाबा झालं आता, काय माका बोलाक आठवत नाही हा. तो पहिलोच काय तो व्हिडिओत बोललोय काय तर.